नमस्कार मित्रांनो, नवीन एका अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आहे तुमच्यासाठी. आज महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. 5 लाखापर्यंतचा सेट तुम्हाला जो आहे तो मोफत इथे मिळणार आहे. तर अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला हा सेट मिळेल का आणि त्यामध्ये काय काय मिळेल हे संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. बांधकाम कामगारांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. ज्याच्याकडे बांधकाम कामगाराचं प्रमाणपत्र असेल त्या व्यक्तींना त्यांनाच हा सेट जो आहे तो इथे मिळणार आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. बांधकाम कामगारांना वितरित करायच्या गृहोपयोगी वस्तू संच पुरवठा वितरित करण्याबाबत आज राज्य शासनाने पुरवठा आदेश काढण्यात. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तूंचा संच पुरवठा, वाहतूक, साठवणूक, वितरणासह प्रति गृहोपयोगी वस्तू संच रुपये 8,820 रुपये अधिक वस्तू व सेवा दर सेवा कर या दराने पुरवठा आदेश इथे देण्यात येत आहे. सहाय्यक कामगार आयुक्त, सहकारी कामगार अधिकारी यांची येथे नागपूर संभाजीनगर विभागातील सक्रिय जीवित बांधकाम कामगारांनी विहित नमुन्यात मागणी अर्ज सादर केलेल्या व कार्यालय प्रमुखांनी प्रमाणित केलेल्या यादीनुसारच गृहोपयोगी संच इथे वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला काय करायचं, यासाठी तुम्हाला बांधकाम कामगाराचं प्रमाणपत्र पाहिजे, जे तुम्हाला फॉर्म भरून एक आणि त्या फॉर्ममध्ये 90 दिवसाचं तुम्हाला काम केल्याचं प्रमाणपत्र तुम्हाला त्यामध्ये द्यायचं आहे. ते प्रमाणपत्र असल्यानंतरच तुमची जी नोंदणी आहे ती बांधकाम विभागामध्ये होईल आणि जेव्हा तुमची नोंदणी ही बांधकाम विभागामध्ये होईल तेव्हाच तुम्हाला या वस्तू मिळतील. त्यासोबतच आपण जर आता पाहिलं तर गृहोपयोगी वस्तू संचमध्ये तुम्हाला 4 ताटं, 8 वाट्या पाण्याचे ग्लास, 4 पातेले झाकणासह 12 इंचचे, 1 पातेले झाकणासह 1 पातेले झाकणासह 14 इंच एक, मोठा चमचा भातासाठी, मोठा चमचा भातासाठी, मोठा चमचा वरणासाठी, पाण्याचा जग अशा या वस्तू मिळणार आहे. आपण जर पाहिलं तर मसाल्याचा डबा 14 इंच डबा, परत अजून एक डबा मिळणार आहे 16 इंच, अजून एक 18 इंच असा 3 डबे मिळणार आहे. परात, प्रेशर कुकर, कढई, स्टीलची टाकी झाकणासह मिळणार आहे, स्टीलची मोठी टाकी मिळणार आहे झाकणासह. तर अशा या वस्तू ज्या आहेत तिथे मिळणार आहे तुम्हाला. नोंदणीत सक्रिय बांधकाम कामगाराला आयुष्यात एकदाच इथे देण्यात यावा असंही यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. या वस्तू एकदाच मिळेल, एका कुटुंबासाठी एकदाच मिळेल. गृहोपयोगी वस्तू संच बांधकाम कामगाराच्या कुटुंबात एकदाच देण्यात यावा. कुटुंबामध्ये यथास्थिती पती पत्नी व 18 वर्षाखालील अपत्य यांचा समावेश राहील.
गृहानुसार गृहोपयोगी वस्तू संचाचे वाटप एकदाच करण्याचे असून दुबार वाटप झाल्याचे निदर्शनास आल्यास त्याची सर्वस्वी जबाबदार पुरवठादार संस्थेची राहील. या संबंधात दुबार वाटपामुळे झालेल्या खर्चाची वसुली संबंधित पुरवठादार संस्थेकडून इथे करण्यात येईल. याचे जे मोठे शिबिर आहे ते लावण्यात येतील आणि त्यानंतर यामार्फत जे भांड्याचे संच आहे ते इथे देण्यात येईल. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. सदर दोन विभागाकरिता एकत्रित एकूण 5 लाख गृहोपयोगी वस्तूंचे वाटपांचे लक्ष्यांक 2 वर्षाच्या करार कालावधीकरता येथे देण्यात येत आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आणि अजून महत्त्वाचे अपडेट, छत्रपती संभाजीनगर विभागातील कोणत्याही जिल्ह्यात संच वितरणाकरिता विशिष्ट लक्ष्यांक देण्यात येत नसून सदर दोन विभागाकरिता एकत्रित एकूण 5 लाख गृहोपयोगी संचाचे वाटप करण्यात येणार आहे. नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर या दोन विभागामध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये या दोन जिल्ह्यांसाठीही वाटप जे आहे ते इथे करण्यात येणार आहे. त्या बाकीच्या जिल्ह्यांनासुद्धा हे देण्यात येईल. आपण जर पाहिलं तर नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांसाठी परिपत्रक जे आहे ते काढण्यात आलेलं आहे. या कार्यालयाच्या मागणीनुसार संच जे आहे तिथे वितरित करण्यात यावे असं सांगण्यात आलेलं आहे. आणि या सरकारी कामगार कार्यालय यांच्याकडे नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांनी विहित नमुन्यातील गृहोपयोगी वस्तूसंच मागणीनुसार प्रमाणित यादीतील लाभार्थ्यांनाच गृहोपयोगी वस्तूसंचाचे वाटप करावे. ज्यांचं बांधकाम विभागाकडे नोंदणी असणार आहे, ज्या बांधकाम कामगारांची नोंदणी असणार आहे त्याच बांधकाम कामगारांना जी संच आहे तो मिळणार आहे. संबंधित जिल्ह्याच्या सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी कार्यालय प्रमुख यांच्याशी समन्वय साधून गृहोपयोगी वस्तू संच वाटपाकरिता जिल्हा व तालुका स्तरावर कॅम्पचे इथे आयोजन स्वखर्चाने करावे. मित्रांनो, आता ह्याचं जे कॅम्प आहे ते लावण्यात येणार आहे. हे कॅम्प जे आहे ते लावण्यात आल्यानंतर मग त्या वस्तूंचे जे वाटप आहे ते करण्यात येईल. आणि याचसोबतच गृहोपयोगी संचाचे वाटप करताना लाभार्थ्याचा फोटो, छायाचित्र, बायोमेट्रिक अंगठ्याचा ठसा ही पोहोच पावती म्हणून इथे घेण्यात येणार आहे. तर ही पण महत्त्वाची अपडेट आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडे या दोन्ही मूळ प्रती ज्या आहेत ते जमा करायच्या आहे, यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे. तर सर्व लाभार्थ्यांचे गृहोपयोगी वस्तूसंच प्राप्त झाल्याबाबतचा जिल्हा अधिकारी म्हणून जिल्हा कार्यालयातून प्राप्त मूळ पोच पावतीची एक प्रत इथं कार्यालयाकडून प्राप्त शिफारस व तपासणी अगदी संभाजीनगर नागपूर विभागातील नोंदीत बांधकाम कामगारांच्या संख्येपैकी मागणीनुसार जे नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगार असतील यादीनुसार 5 लाख गृहोपयोगी वस्तू असतील त्या मागणीनुसार इथे देण्यात येईल. आणि गृहोपयोगी वस्तू संचाचे वितरण करताना संचातील सर्व वस्तू निवेदितील स्पेसिफिकेशन्सनुसार असतील, तसेच संचातील कोणतीही वस्तू कमी असणार नाही याची खात्री करून संच वाटप करावे असं सांगण्यात आलेलं आहे. ज्या वस्तू यामध्ये देण्यात आलेल्या आहेत त्याच वस्तू इथे वाटप वितरण आहे ते बांधकाम कामगारांनाच वितरण करण्यात आले असून त्यांचे दुबार वितरण करण्यात आलेले नाही असं जिल्हाधिकारी प्रमुखांची सही व शिक्का सोबत त्यांनी येथं पक्षकार यावर डाव्या आणि उजव्या अंगठ्याचा ठसा जोडण्यात येईल. त्याचबरोबर लाभार्थ्याचा 5 बाय 4चा इथे फोटो जो आहे तो इथे चिटकावण्यात येणार आहे. हा फॉर्म इथे देण्यात येणार आहे. यामध्ये नाव आणि संपूर्ण माहिती भरून हा तिथे जमा करा. त्यासोबतच हे हमीपत्रसुद्धा देण्यात येणार आहे की 30 नग मला प्राप्त झालेले आहेत, ही असं हमीपत्रसुद्धा त्यावेळेस तुम्हाला ज्यावेळेस हे वाटप होणार आहे त्यावेळेस इथे द्यायचं आहे. तर मित्रांनो, हीच महत्त्वाची अपडेट होती. बांधकाम कामगारांना हा संच जो आहे तो इथे मोफत वाटप करण्यात येणार आहे, त्यासाठीच ही अपडेट होती. कोणतेही पैसे यासाठी खर्च करण्याची गरज नाही असे ही महत्त्वाची अपडेट होती. कधी वाटप करण्यात येईल तर लवकरच ही वाटप जे आहे ते सुरू करण्यात येईल अशी अपडेट आहे. धन्यवाद मित्रांनो, हीच महत्त्वाची अपडेट. जय हिंद, जय महाराष्ट्र.